मित्रांनो, देव तारी त्याला कोण मारी ही म्हण तुम्ही ऐकली असेल, पण या म्हणीची प्रचिती आणणारा एक व्हिडिओ समोर आलाय, ज्यामध्ये एक लहान मुलगी 14व्या मजल्यावरून खाली पडली. मात्र एवढ्यावरून पडून देखील चमत्कार घडला. नक्की काय घडलं तिच्यासोबत, चला जाणून घेऊयात. मित्रांनो, ही घटना कुर्लेतील आहे. ही मुलगी 13 वर्षीय असून तिचे नाव सकीरा असे आहे. वाढदिवसाला आलेल्या भेटवस्तू घेऊन सकीरा ही घराच्या खिडकीजवळ खेळत होती. घरातील इतर सदस्य हे टीव्ही पाहत होते. अचानक खेळताना खिडकीतून सकीराचा तोल गेला आणि ती 14व्या मजल्यावरून खाली कोसळली. मात्र कोसळत असताना झाडांच्या फांद्या आणि इमारतीखालील शेडच्या पत्र्याला ती धडकत खाली कोसळली. आता झाडाच्या फांद्या आणि पत्र्याला धडकत आल्यामुळे तिच्या जीवाला काही धोका झाला नाही. मुलगी इमारतीखाली पडल्याचे कळताच संपूर्ण कुटुंब इमारतीच्या खाली पळाले. मात्र त्यांना तेथील दृश्य पाहून आश्चर्याचा धक्का बसला. सकीराला थोडीफार हाताला दुखापत झाली होती, मात्र ती एकदम सुरक्षित होती. म्हणतात ना, देव तारी त्याला कोण मारी, असाच प्रत्यय या व्हिडिओत पाहायला मिळालाय. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपलीही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.